आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे काय मागण्या आपण जिल्हाधिकारी साहेब कार्यकारी अभियंता बेडशी यांच्या अखेरतीमध्ये जो धाराशिव शहरातील रोड आहे या रोडवर स्पीड ब्रेकर बसवले आणि काही राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली येऊन परत त्या अधिकाऱ्याने काढले परंतु ते स्पीड ब्रेकर काढत असताना त्या रोडवरती एक लहान दोन मुलांचे जीव गेलेले आहेत याचा विचार मात्र त्यांनी केला नाही आता इतक्या सुसाट वेगाने वाहनं आता चालू आहेत ते स्पीड ब्रेकर काढल्यामुळे रोड चांगले झालेत त्याच्यामुळं वाहनं चालवण्यासाठी तरुणाईला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही पोलिसांचा धाक नाही आणि समाजात विचाराची संपत्ती संपलेली आहे त्याच्यामुळं अजून त्या रोडवरती मोठे मोठे हायस्कूलला तिकडे जाणारे विद्यार्थी आहेत सायकलवरती जाणारे ट्युशनला जाणारे त्या विद्यार्थ्यांना कधीही धडक बसून त्यांचा जीव जाण्याची दाट शक्यता आहे किंवा अबालवृद्ध त्या रोडनं फिरतात त्यांनाही धडक होण्याची दाट शक्यता आहे मग हे जीव गेल्यानंतर स्पीड ब्रेकर बसवणार आहेत का बसवायचे होते तर पूर्वी नियमाप्रमाणे बसवायचे मग नियमाप्रमाणे न बसवता पुन्हा तुम्ही काढायचं आहे आणि आता ह्या मेन रोडवरती स्पीड प्रकार आहेतच ना ते नाही काढले पण त्या तिकडले मात्र आम्ही बसवायला लावले होते म्हणून काढले फक्त हा राजकीय जो ह्यांचा जो हेवा देवा चालू आहे याच्यामध्ये आम्ही समत्कारणातून सदरचा विषय केला होता परंतु ह्यांनी राजकीय हवे असापोटे आम्हीच किती मोठे आम्ही किती कर्तबगार हे दाखवण्यासाठी ह्यांनी हा केलेला आट्टाहास आहे हा भंपकपणा त्यांनी लांब दूर करावा विकास करावा आम्ही त्यांच्या कौतुक करू कामाचं परंतु तर यांच्या या काय एवढ्या भंकस्पणामध्ये एखाद्या नागरिकाचा जीव गेला तर तो जीव परत येणार नाही एखाद्याचं निकडू गेलं तर त्याचं परत येणार नाही म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे की जर आपण स्पीड ब्रेकर काढल्यापासून आता नवीन स्पीड ब्रेकर बसवण्यापर्यंत एखादा जर जीव गेला तर संबंधित प्रशासन आणि संबंधित राजकीय पुढारी आणि गुत्तेदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येऊ का येऊ नये अशा पद्धतीचं आम्ही एक निवेदन दिलं आहे आणि त्या संदर्भामध्ये संबंधित प्रशासनाला माहिती सुद्धा विचारलेली आहे तर आपण नियमानुसार कधी बसवणार आहे जीव जायची वाट बघणार आहेत का ह्या पद्धतीनं अशा निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि ते दो तात्काळ बसवावे अन्यथा आम्ही तात्काळ या ठिकाणी आंदोलन मोठं करणार आहेत अशा पद्धतीने निवेदन दिलेलं आहे यामागे कुणाचा हात असेल असं मला वाटतं सत्ताधारीच आम्हाला बघा आम्हाला बघा जे चालू आहे हे उगतच आपलं या ते दोन तीन गटिरोधक काढा अरे पण त्यामागातली प्रांजळ भूमिका त्याच्या मागे असलेले तळमळ मा, ह्याचा त्यांनी विचार केला नाही